Gingivectomy. Gingivectomy ही एक लहान शल्यचिकित्सा आहे, ज्यात हिरड्यांच्या तंतूंचा काही भाग काढून टाकला जातो. जिंजिवेक्टोमी पटकन होते आणि वेदनारहित असते. आधी सामान्य गुंगी देण्यात येते आणि तिथला भाग सुन्न करण्यात येतो. मग एक लहानसा चिरा देऊन दाताच्या उपकरणाच्या सहाय्याने जास्तीचा हिरडीचा तंतू काढून टाकण्यात येतो. शल्यचिकित्सेनंतर सभोवतालचा दात आणि हिरड्या या मलमपट्टीने बंद केल्या जातात. त्यामुळे जखम बरी होण्याची प्रक्रिया घडते. जखम बरी होण्याच्या प्रक्रियेला काही आठवड्यांचा काळ जावा लागतो, पण त्यानंतर हिरड्या या वेदनारहित होतात.